Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. सोलापुरात ही झाडे टिकवण्याचं मोठं आव्हान.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरात महापालिकेच्या माध्यमातून स्वच्छतेची खूप मोठ्या प्रमाणावर मोहीम सुरू आहे. ही आनंदाची बाब आहे. शिवाय रस्त्यांच्या दुभाजकांमध्ये झाडीही लावण्यासाठी महापालिका सुमारे 2.5 कोटी रुपये खर्च करत आहे. शिवाय महापालिकेनं राष्ट्रीय स्वच्छ वायू मिशन अंतर्गत काही चौक आणि जागा विकसित केल्या आहेत. या कौतुकाच्या बाबी आहेत. स्वच्छतेमध्ये सातत्य राहिल्यास नक्कीच शहर धूळमुक्त होईल. दुभाजकांमध्ये लावलेली झाडं जगवण्यासाठी यशस्वी प्रयत्न केले तर ती झाडं योग्य पद्धतीनं वाढतीलही. आणि ज्या चौकांच्या सुशोभीकरण केलं जात आहे तिथे मेंटेनन्सकडे लक्ष दिलं तरच बरं होईल, नाहीतर या कामांची अवस्था काही दिवसांनी स्मार्ट सिटीच्या कामांसारखी होईल. पावसाळा संपल्यानंतर दुभाजकांमध्ये झाडी लावण्याचं मोठं आव्हानात्मक काम महापालिकेनं हाती घेतलंय. त्यामुळे आता महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी या कामाचं देखभाल दुरुस्तीकडे लक्ष देणं महत्त्वाचं ठरणार आहे. उद्यापासून 3 दिवस मुंबईत होणार विधिमंडळाचं विशेष अधिवेशन. या अधिवेशनात 288 आमदारांना दिली जाणार आमदारकीची शपथ. Solapur जिल्हा क्रीडा पुरस्कार 2023-24 साठी Solapur जिल्ह्यातील खेळाडूंनी प्रस्ताव देण्यासंदर्भात जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी केलं आवाहन. महापालिकेच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांना सोबत घेण्यासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले संकेत. Solapur शहरात डफरीन चौक, पार्क चौक, सेवा सदन प्रशाला, मुरारजी पेठ या मार्गावर मोठ्या प्रमाणावर वाहतुकीची झाली कोंडी. सोलापुरात विविध कार्यक्रमांनी पार पडला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
आमदार अतुल सावे यांना हिंदवी स्वराज्य भूषण जीवा महाले पुरस्कार जाहीर. 8 डिसेंबर रोजी संभाजी भिडे यांच्या हस्ते पुरस्कार वितरण.
भाजपचे ज्येष्ठ आमदार कालिदास कोळंबकर झाले विधानसभेचे हंगामी अध्यक्ष. महानगरपालिका निवडणुकीत शक्य झाल्यास राज ठाकरेंना बरोबर घेऊ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. सुप्रिया सुळे म्हणाल्या, आम्ही लाडक्या बहिणींना 3000 रुपये देणार होतो, पण आता महायुतीचं सरकार आलंय, त्यांना 1 जानेवारीपासून 2100 रुपये द्यावेत. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान राज्यसभेत म्हणाले, शेतकऱ्यांच्या सर्व शेतीमालाची खरेदी किमान आधारभूत किमतीवर केली जाणार, कारण ही मोदींची गॅरंटी आहे.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom kitchen mart NX. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता 457 माणिक चौक, Solapur. मोबाईल 9326026060.
नाना पटोले म्हणाले, आम्हाला शपथविधीला बोलवलं असतं तर गेलो असतो, माझा मित्र मुख्यमंत्री झालाय, यात आनंदच आहे. मुंबईतील चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी Maharashtra तून लोटला भीमसागर. अभिनेते भरत दाभोळकर, ज्येष्ठ पत्रकार कुमार केतकर, अभिनेते किशोर कदम आणि युवा चित्रकार सिद्धार्थ शिंगाडे यांना यंदाचा सोलापुरातील छाया प्रकाश फाउंडेशनचा प्रेरणा पुरस्कार जाहीर. मॅगसेसे पुरस्कार विजेत्या सामाजिक कार्यकर्त्या अरुणा रॉय यांच्या हस्ते 21 डिसेंबर रोजी होणार पुरस्कार वितरण सोहळा. विधानसभेच्या अध्यक्षपदी पुन्हा राहुल नार्वेकर यांची नियुक्ती केली जाणार असल्याचे भाजपकडून संकेत. पुण्याचे पालकमंत्री कोण होणार असा प्रश्न विचारल्यावर चंद्रकांत दादा पाटील म्हणाले, माझे वरिष्ठ जे सांगतील तेच मी करणार.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
राज्याच्या ताब्यात असलेल्या वक्फ मंडळाकडील जमिनीची मालकी निश्चित करण्यासंदर्भातच्या मूळ वक्फ विधेयकामध्ये सुचवलेल्या 48 दुरुस्त्या होणं मुश्किल. रिझर्व्ह बँकेचं पतधोरण जाहीर, होम लोनच्या व्याजदरामध्ये कोणतेही बदल होणार नाहीत.
महाकुंभ 2025च्या तयारीचा आढावा घेण्यासाठी आणि विविध प्रकल्पाचं उद्घाटन करण्यासाठी 13 डिसेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी महाकुंभनगर आणि प्रयागराज इथं भेट देणार. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात बॉर्डर गावस्कर ट्रॉफीचा दुसरा कसोटी सामना सुरू. भारतीय संघाचा पहिला डाव 180 धावांवर संपला. Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.